हे जे बॅरल बघताय मित्र हो, हे रासायनिक खत आहे या बॅरलमध्ये, सुपर दाणेदार आणि युरिया 10 किलो सुपर आणि 6 किलो युरिया हे आपण 15 दिवसापूर्वी टाकलं होतं गटोडं करून ह्या बॅरलमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण 2 वेळेस पाण्यात सोडलेलं आहे हे बॅरेल. कालचा व्हिडिओ आहे तो. काल हे बॅरल रिकामी केलं होतं आपण सोडून ड्रिपमधून. आणि आज काल त्याला पाणी भरलं परत 5 वाजता. आणि आज संध्याकाळी काल संध्याकाळी 5 वाजता बॅरलमध्ये पाणी भरलं आणि आज सकाळी येऊन ह्याच्यात गूळ टाकला 10 वाजता. आता साधारण दुपारचे 4-4:30चा टाईम झाला असेल. तर हे कसं उकळ्या मारायला बघा, हे ॲटोमॅटिक उकळ्या मारते हे बघा. हे SR culture आणि सुपर आणि युरिया हे कसं उकळ्या मारते बघा हे ॲटोमॅटिकली. म्हणजे आपण जे शंका आहे ना आपल्याला की रासायनिक खत आणि एस कल्चर किंवा कल्चर कुठलंही असेल ते जर टाकलं तर कल्चरमधले जीवाणू मरतील किंवा संख्या कमी होईल, तर हे आपण रिॲक्शन बघू शकता ही कशी फास्ट व्हायली आहे. याचा अर्थ असा तर आपण अंदाज लावू शकतो की समजा जीवाणूंची संख्या जर कमी होत असेल किंवा जीवाणू मरत असतील तर एवढी प्रक्रिया होत नसेल असं मला वाटतंय. आणि समजा काही जीवाणू बी जर मरत बी असतील समजा, तर आपल्याला तर काय आपण लॅब टेस्ट केली नाही आहे, पण समजा आपण काही जीवाणूची संख्या कमी बी होत असेल तरी पण हे रिॲक्शन बघा हे की खालून बॅरलमधून उकाळा येतो ह्याला सगळा ॲटोमॅटिकली. आपण काय याला हलविलं नाही ना किंवा काठीनं काय ढवळलेलं नाही ना का नाही. आणि हे प्लेन SR culture आहे बघा, ह्याच्यामध्ये काहीच हे स्थिर आहे. हे बॅरलमध्ये जे आहे ना हे स्थिर आहे, याच्यामध्ये काही बुडबुड्या किंवा उकाळा खालून येत नाही. पण याच्यामध्ये बघा, म्हणजे ही शंका आपली दूर व्हायला का हरकत नाही की रासायनिक खते आणि कल्चर जर एकत्र केलं तर कल्चरमधले जीवाणू मरतील किंवा आपण SR, आता हे SR कल्चरमध्ये आपण बॉन्डिंग तोडतो आहे बघा आता हे किती जबरदस्त बनत आहे. आणि हे आहे आपले गटुडं टाकलेलं, हे दाखवतो मी तुम्हाला जरा.
हे बघा, हे गटूड आहे. अजून ह्याच्यात मटेरियल बरंच आहे, मटेरियल ह्याच्यात. आणि हे किती गाढ बनले बघा, किती असं कसं बनले बघा हे. मस्त SR culture आहे मित्र हो. ज्यांनी वापरत आहात त्यांचा अनुभव असेल. किती पाकासारखं घट जाड बनले बघा हे. खालून कसे रिॲक्शन व्हाले बघा अजून. ओके मित्र हो.